हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत श्री विठ्ठलाचे काही नामस्मरणाचे मंत्र. तर श्री विठ्ठलाच्या नामस्मरणासाठी अनेक भक्त वेगवेगळे मंत्र आणि नामजप करतात. सर्वात प्रचलित आणि काही सोपे नामस्मरण मंत्र असे आहेत. सगळ्यात पहिला मंत्र आहे तो नुसता विठ्ठल विठ्ठल. विठोबाचं नुसतं विठ्ठल विठ्ठल असं नाव घेतलं तरी पण त्याचं नामस्मरणामध्ये रूपांतर होतं आणि आपला जप जो आहे केलेला, मनापासून जी हाक मारलेली आहे विठ्ठलाला, ती विठ्ठलापर्यंत पोचली जाते. हा सर्वात सोपा आणि प्रभावी नामजप आहे. वारकरी संप्रदायात या नामाला खूप जास्त महत्त्व दिले आहे. संत तुकाराम महाराजांनीही विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा सोपा करी पापा निर्मळ असे म्हटलेलं आहे. दुसरा जो मंत्र आहे तो रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी हा मंत्र विठ्ठलाच्या नामस्मरणासाठी मोठ्या प्रमाणात वापरला जातो, कारण राम, कृष्ण आणि विठ्ठल ही सर्व विष्णूचीच रूपे मानली जातात. आणि रामकृष्ण हरीच्या ह्या जपाने तुमचं जे नामस्मरण आहे ते विठ्ठलापर्यंत सहजगत्या पोहोचलं जातं. दुसरा जो जयघोष आहे तो म्हणजेच जय हरी विठ्ठल. हा एक सामान्य आणि अतिशय लोकप्रिय नामजप आहे, ज्यामध्ये विठ्ठलाचा आपण जय जयकार करतो. आणि चौथा जो मंत्र आहे तो विठ्ठल गायत्री मंत्र आहे. ज्यांना अधिक विशिष्ट मंत्राचा जप करायचा आहे त्यांच्यासाठी विठ्ठलाचा गायत्री मंत्र हा अतिशय चांगला पर्याय आहे. ओम भक्त वराय विद्महे पांडुरंगाय धीमही तन्नो कृष्ण प्रचोदयात हा विठ्ठलाचा गायत्री मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की आम्ही भक्तांना वरदान देणाऱ्या पांडुरंगाला जाणतो, त्या पांडुरंगाचे आम्ही ध्यान करतो, तो कृष्ण आम्हाला प्रेरित करतो, असा या मंत्राचा अर्थ आहे. एक विठ्ठल गायत्री मंत्र आहे तो म्हणजे ओम रुक्मिणी पतीच विद्महे भक्त दर्शनाय च धीमही तन्नो विठ्ठल प्रचोदयात. या मंत्राचा अर्थ असा आहे, आपण रुक्मिणीच्या पती विठ्ठलाचे स्मरण करून त्याचे भक्तांना दर्शन देणारे रूप ध्यानात ठेवूया, तो विठ्ठल आमच्या बुद्धीला प्रेरणा देवो, असा या मंत्राचा अर्थ आहे. असे हे सारे विठ्ठलाचे जपमंत्र आहेत जे तुम्ही 108 वेळेला किंवा 1008 वेळेला त्याचं मंत्रपठण तुम्ही करू शकता. आणि ह्या सगळ्या मंत्राचे व्हिडिओज माझ्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते नक्की ऐका. त्याच्या सगळ्याच्या लिंक्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता आपण जाणून घेऊया नामस्मरणाचे महत्त्व काय आहे.
तर कलयुगात नामस्मरणालाच म्हणजे नामजपाला सर्वात अधिक महत्त्व दिले जाते. त्यामुळे मनाला शांती मिळते, नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. कोणती विशिष्ट वेळ किंवा नियम नसतानाही श्रद्धेने नामस्मरण केल्याने त्याचे फळ मिळते असे मानले जाते. त्यामुळे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की नामस्मरण करण्याला कोणतीही वेळ काळ नाही आहे. तुम्ही मनोभावे ज्या ज्या वेळेला तुम्हाला शक्य असेल त्या त्या वेळेला तुम्ही देवाचं नामस्मरण करू शकता, ते देवापर्यंत पोहोचलं जातं. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि श्रद्धेनुसार यापैकी कोणत्याही एका मंत्राचा नामजप करू शकता. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय राम कृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.